नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांचा रेकॉर्डवरील तेहतीस गुन्हेगारांना तडीपरीचा दणका. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेकॉर्डवरील तेहतीस गुन्हेगारांना गणेश उत्सव व धार्मिक सणाच्या पार्श्वभूमीवर कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी रेकॉर्डवरील तेहतीस गुन्हेगारांना तडीपरीच्या नोटीस बजावून तडीपरीचे आदेश दिले आहेत. सदरच्या तडीपरीचा कालावधी पाच दिवसाचा असून आनंद चतुर्थीपर्यंत गुन्हेगारांना उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वावरता येणार नाही असे नोटीसद्वारे बजावण्यात आलेले आहे. सदरच्या आदेशाचे पालन न केल्यास गुन्हेगारावर कायदेशीर गुन्हा दाखल करून कारवाई केली जाईल असे उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी सांगितले आहे. त्यामुळे रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चांगलाच चाप बसला आहे. नागरिकातून उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे साहेब यांचे कौतुक होत आहे. सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.